शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बघू शकता एक 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि त्या ठिकाणी टोटल मल्चिंग पेपर जे आहे ते हातारला आहे. आता तुम्ही बघू शकता याला होल मारायचा आहे. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच दाखवणार आहे की मल्चिंग पेपर प्रॉपर हातरावं कसा आणि त्याला होल कशा पद्धतीनं मारावं, ह्याचं सगळं प्रत्यक्ष जे आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी 1.5 एकराचा प्लॉट आहे. काय केलंय, 7 फुटावर बरोबर मल्चिंग पेपर हातारला आहे. आता त्यात काय करायचं आहे तर कलिंगड लावायचं आहे. आता कलिंगड लावायचं, फक्त कलिंगडच घेणार आहे आपण, त्यात काय दुसरं आंतरपीक त्याच्या काय घेणार नाही. तर आता आपण 1.5 फुटाव जे आहे ते झिगझॅग पद्धतीने आपल्याला होलं मारायचे आहेत. आता होलं मारायचे म्हणलं तर काय होतंय की दुसरं कशानं मारायचं म्हणलं तर लय उशीर लागतो. त्यासाठी मित्रांनो आपण काय केलंय, जुगाड बनवलंय. आता ते जुगाड काम कसं करतंय ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. पण त्याच्यापूर्वी आपण थोडं मल्चिंग पेपर कसा हातरायचा ह्याची सगळी थोडी माहिती जाणून घेणार आहे. आता विषय काय राहतो, मल्चिंग पेपर जर गड्यांकडनं हातरून जर घेतला तर काय होतंय, गड्यांकडनं हातरून घेत असताना दोन गडी मागं पाठीमागं माती वडा राहतात आणि एक गडी पुढं, आता एकच गडी पुढं राहतो मल्चिंग पेपर वडायला. मग मल्चिंग पेपर वडत असताना पुढं तो गडी काय करतो तर वरनं बेडवरून चालतो. तर शेतकरी बांधवांनो, हे काळजी काय घ्यायची आहे की ज्यावेळेस आपण बाबा मल्चिंग पेपर हातारतोय त्यावेळेस जो गडी जो आहे आपला जो लेबर आहे तो वरून नाही चालला पाहिजे. आता विषय काय होतोय, जर वरून जर ह्या बेडवरून जर चालला, प्रॉपर बेडचा आपण मॅनेजमेंट योग्य पद्धती केलेलं असतं मल्चिंग पेपर हातरायचा म्हणल्यावर, आणि बेडवरून जर चालला तर काय होतं तर बेड पोकळा असतो. पोकळा असल्यामुळे असं जर पाय पडला तर त्या ठिकाणी डबरं तयार होतं, म्हणजे असं खडा पडला जातो. मग त्यामुळे काय होतंय की आपण ड्रिपचं पाणी आलं किंवा वॉटर सोलेबल खत आपण देणार आहे ड्रिपद्वारे किंवा फर्टिलायझर काय देणार आहे तर ते काय होतं तिथे साठल्या जातंय. मग पाणी साठल्या गेल्यामुळं काय होतंय, ती तिथलं साईडचं रोप आहे ती येत नाही किंवा त्याला जास्त पाणी तर होतंय, असं होतंय. त्यामुळं तेवढे काळजी जर तुम्ही व्यवस्थित घेतली योग्यरित्या आपलं नियोजन ही 100% त्या ठिकाणी व्हायला जाईल. आपण ह्याच्या अगोदर पण व्हिडिओ टाकलाय मल्चिंग पेपरच्या मशीनचा. आमचे मित्र आहे सुनील सातपुते, त्यांच्या मशीनच ह्या पण कागद हातरून घेतलाय. तर ट्रॅक्टरनं हातारल्यामुळं काय होतंय की जो आपला बेड जो आहे तो स्पेशली पहिल्यांदा करायची गरज पडत नाही. गड्यांकडे हातरायचं म्हणलं तर पहिल्यांदा बेड करा, त्यानंतर ड्रीप हातरा आणि त्यानंतर मग परत मल्चिंग पेपर गड्यांकडे हातरून घ्या. पण आता काय होतंय, फक्त ड्रीप त्यांना हातरून द्यायची आहे आपण, बाकी सगळ्या काय गोष्टी आहेत ते ऑटोमॅटिकली मशीन केल्या जाते. आता या ठिकाणी बघू शकता बेड आहे. आता रानाची जर तुम्ही लेवल बघितलं तर या ठिकाणी आहे आणि रानाच्या लेवलपेक्षा एक अर्धा फुटानंतर बेड उचलून आहे. आता उन्हाळा आता सोडून द्या, आता काय जी काय आवश्यकता नाही, सफाई जरी बेड असला तरी काय अडचण नाही. पण पावसाळ्याच्या दिवसात जर आपण एखादं पीक केलं तर त्या ठिकाणी पाणी साठून राहिलं तर आपले जे काय आपण पीक करणार आहे त्याला मार बसू शकतो. त्यासाठी बेड थोडं पावसाळ्यात उचलून असावं आणि उन्हाळ्यात थोडं खाली असावं. आता विषय काय राहतोय, ह्यांनी मशीन बेड हाताळल्यामुळं जे आपले ड्रीप जे आहे, आता तुम्ही बघू शकता टोटल ड्रीप जे आहे ती मधनं टोटल ड्रीप आहे. त्यामुळे होतंय काय की आपल्याला होलं माराय पण अडचण येत नाही. आणि होलं मारताना एक गोष्ट लक्षात काय घ्यायची आहे शेतकरी बांधवांनो की होलं जे आहे ते आता काय शेतकरी काय म्हणतात की लांब लांब होलं मारू, लांब लांब म्हणजे कसं की ह्या इथे एक मारलं तर त्या तिकडे मारू. पण विषय काय राहतोय की आता आपण शेणखत अगोदर टाकलेलं राहतं, रासायनिक खताचा बेसळ डोस दिलेला राहतो आणि ते सगळं आपण कालवून काय करतोय, आपण त्याच्यावर मल्चिंग हाताळतोय. आणि जेव्हा काय आपण वॉटर सोल्युबल खत असू द्या किंवा फर्टिलायझर काय आपण टाकणार जे देणार आहे ड्रिपद्वारे, त्याचं काय होतंय ती जे आपण देणार आहे ते आता हिथं जर तुम्ही होल घेतलं, आता धरून चला तुम्हाला एक एक्झाम्पल देऊ आपण. आपण होल मारण्यासाठी अशा पद्धतीने जुगाड केलंय. हे जुगाड फक्त एका कंगणीसाठी आपण 50 रुपये खर्च केलाय, वेल्डिंग मारून घेतलंय, बरोबर 3 इंचाचे राऊंड आहे. आता असं का केलंय तर 3 इंचाचं का घेतलंय तर काय होतंय, उन्हाळा असल्यामुळं जर आपण हे जर होल बारीक केलं तर उन्हाळा असल्यामुळं काय होतंय, रोप जर ह्याला चिटकलं मल्चिंगला बारकं होल घेतल्यामुळं तर रोप आपलं जळल्या जातंय. त्यामुळं थोडासा स्पेस ह्याचा मोठा पाहिजे, 3 इंचाचा जर कमीत कमी पाहिजे मिनिमम, जास्तीत जास्त तुम्ही किती घेऊ शकता. आणि आता राहिला विषय साईडला काय काय शेतकरी होल मारतात. आता ह्या ठिकाणी जर असं तुम्ही जर होल जर घेतलं आणि असं जर होल घेतलं तर विषय काय राहतोय की आपली ड्रीप राहते मध्ये, इथं मध्ये या ठिकाणी ड्रीप राहते आणि ह्या ठिकाणी ड्रीप असल्यामुळं ह्याला आपण जे काय वॉटर सोल्युबल खत दिलं आहे किंवा जे काय फर्टिलायझर आपण टाकणार आहे किंवा ऑलरेडी आपण काय जे रासायनिक खताचा बेसल डोस दिला आहे तो इथं पोचला जात नाही. त्यासाठी शेतकरी बांधवांनी काळजी काय घ्यायचं आहे की जे आपली होलं जे आहेत ते अशा पद्धतीनं आपल्याला ड्रीपला चिटकून एक 4 बोट अंतर राहावं आणि तुमचं मग काय बेसिक अंतर तुमच्या कशा कुठल्या पद्धतीने घेताय तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं होलं ही व्यवस्थितरित्या मारू शकता. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा हा होता की होलं मारताना आपण अनेक पद्धतीनं होलं मारतो. आता तुम्ही तुमच्याकडे कुठल्या प्रकारच्या जुगाडानं होलं मारता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आमच्या इकडे म्हणलं तर ह्याला कंगणी असं म्हणतात, ह्याला 6 mmचा गज वापरलाय आणि अशा पद्धतीनं आपण करून घेतलं. एका कंगणीला 50 रुपये खर्च केलाय, टोटली आपण 6 बनवून घेतले म्हणजे 300 रुपयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण बनवून घेतल्यात. तुम्ही जरी शेतकरी बांधवांनो नव्यानं तुम्ही मल्चिंग पेपर हातरत असाल, मल्चिंग पेपरला होलं माराय तुम्हाला जर अडचण येत असेल तर कमी खर्चात एकदा वन टाइम बनवलं काही काय झिजत नाही, काय नाही काय नाही. अशा पद्धतीनं तुम्ही पाटीत गरम करू शकता. लाकडं तर आता आपल्याला कुठेही रान आहे म्हणल्यावर अवेलेबल होतात आणि अशा पद्धतीनं लाल भडक ज्यावेळेस गरम होतात त्यावेळेस अशा पद्धतीनं काढायचं आणि डायरेक्ट जे आहे होल आपण अशा पद्धतीने मारू शकतो.
एकदम ओके मध्ये. आणि दुसरी गोष्ट काय, पद्धतीने जर मल्चिंग पेपरचा थोडासा तुकडा राहिला अशा पद्धतीचा, तर लेबर आपले ज्यावेळेस रोपं लावते त्यावेळेस हे मल्चिंग पेपरचा तुकडा काढून घ्यायला सांगायचा आहे. तर असा जर राहिला तर रोपाला आपल्या हानी पोहोचू शकते. मित्रांनो, हे मल्चिंग पेपर हाताळण्याचं जुगाड आपल्याला कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हे सांगायला विसरू नका की आमचे व्हिडिओ आपण कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हे आपल्याला टोटल ऑल ऑफ मल्चिंग पेपरची माहिती कशी वाटली हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.